राजू हा एक साधा पण मेहनती तरुण. त्याला लहानपणापासून मोठं काहीतरी करायचं होतं, पण जीवनात अनेक अडथळे होते. एक दिवस त्याच्या आयुष्यात एक वळण आलं, जे त्याला यशाच्या दिशेनं घेऊन गेलं. एका थंड हिवाळ्याच्या सकाळी राजू एका चहाच्या टपरीवर बसला होता. तो खूप विचार करत होता, मी कितीही मेहनत करतो तरी यश का मिळत नाही? तेवढ्यात बाजूला बसलेले एक वयोवृद्ध गृहस्थ त्याला म्हणाले, यशस्वी होण्यासाठी फक्त मेहनत नाही, तर योग्य सवयी लागतात. राजूने त्यांच्या गोष्टी लक्षपूर्वक ऐकल्या आणि त्यांनी सांगितलेल्या 10 सवयी आपल्या जीवनात आणायचं ठरवलं. सवय पहिली, लवकर उठणे. वयोवृद्ध गृहस्थ म्हणाले, सकाळी लवकर उठणारे लोक आपली उत्पादकता म्हणजेच productivity वाढवतात.